दिवस संक्रांतीचा, मधुर वाणीचा, रंग उडत्या पतंगांचा, बंध दाटत्या नात्यांचा. मकर संक्रांतीच्या तुम्हास व तुमच्या परिवारास माझ्याकडून खूप खूप मनापासून शुभेच्छा. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत सुगड पूजा कशा पद्धतीने करायची. साधी सोपी व पारंपरिक पद्धतीने सुगड पूजा आपण कशा पद्धतीने करायची आहे. भारतीय संस्कृती परंपरामध्ये सण, उत्सव, व्रत वैकल्य यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. इंग्रजी नवीन वर्ष सुरू झाले की पहिला मोठा सण येतो तो म्हणजे makar sankranti. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या उत्सवाला makar sankranti असे म्हटले जाते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो म्हणून त्या काळात उत्तरायण म्हणतात. या उत्सवाचे सांस्कृतिक दृष्ट्या आगळे महत्त्व आहे. आपापसातील भांडण, हेवेदावे, नात्यात निर्माण होणारी कटुता, तिळगुळाचा गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देत असतो. तर आज आपण बघणार आहोत की सुगड पूजन साध्या सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने करायचं. चला तर मग पाहूया सुगड पूजा कशा पद्धतीने करायचं. अगोदर तर आपण साहित्य पाहून घेऊया. बघा, एका ताटामध्ये मी जे साहित्य लागतंय ते सगळं घेतलेलं आहे. फुलं घेतलेली आहेत पूजेसाठी, तिळगुळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ आहेत, त्याच प्रकारे पावटा, वटाणा, गाजर, घेवडा व आपल्या गणपती बाप्पांच्या पहिल्यांदा गणपती बाप्पांना मान द्यायचा आहे, त्यामुळे गणपती बाप्पांची देखील पूजा आपल्याला करायची आहे. त्याच पद्धतीने बघा, आपल्याला जे आपण विडे मांडतो ते विडे देखील आपल्याला पूजायचे आहेत. आता विडे म्हटले तर बघा, नागवेलीची पानं आहेत व हळकुंड आहे, नंतर खारीक आहे, सुपारी आहे, लवंग आहे व वेलदोडा आहे. असे 5 आयटम आहेत. आता प्रत्येकाचे विडे वेगळे असतात. कोणाचा 7चा असतो, कोणाचा 5चा असतो, कोणाचा 1चा असतो, कोणाचे 25-25चे विडे असतात. म्हणजे 25 खारीक, 25 खोबरं, खोबऱ्याचे तुकडे, 25 बदाम वगैरे अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रत्येकाचे विडे असतात. तर आता माझा एक एकचाच आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगते, प्रत्येकाचे विडे हे वेगळे असतात. तर आपलं हे पूजेचे साहित्य वेगळं. आता ज्या भाज्या अवेलेबल आहेत सध्या ते घेतले, याच्यामध्ये ऊस, बोरे, शेंगा देखील असतात. आता जे माझ्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी पूजा करून दाखवत आहे. त्याच पद्धतीने आपल्याला हे जे आपण व्हिडिओ समोर मांडणार आहोत ते त्याच पद्धतीने आपण जे सुगड पूजणार आहोत ते सुगड. आता जे सुगड आपण काळे किंवा चॉकलेटी रंगाचे असतात ते सुगड अजून मी घेतले नाहीत, कारण ते पूजून आणतो आम्ही घरी. व सध्या तुम्हाला मी दाखवायला हे घेतलेले आहेत, जे रंगवलेले सुगड आहेत ते सुगड आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओमध्ये. आता माझ्याकडे कसं असतं, कोणाकडे हे छोटे 5 असतात तर कोणाकोणाकडे छोटे 5, छोटे 4 असतात व एक मोठा असतो. आता माझ्याकडे पण तसंच असतं, 4 छोटे असतात व एक जो मोठा सुगड असतो, आपण जो घटस्थापनेच्या वेळेस ठेवतो तसा मोठा सुगड असतो, त्याच्यावरती एक छोटीशी प्लेट असते. अशा पद्धतीचं माझ्याकडे असतं. आता कोणाकोणाकडे हे छोटे पाचही छोटेच असतात. आता याचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. गणपती बाप्पांसाठी गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य व तांदळाची रास घालण्यासाठी तांदूळ, हळदी कुंकू अशा पद्धतीने आपण हे साहित्य घेतलेलं आहे. आता साध्या सोप्या पद्धतीत पूजा मांडणी कशी करायची हे आता आपण पाहून घेऊया. सगळ्यात अगोदर आपल्याला दिव्याच्या साक्षीने कोणतीही पूजा करायची आहे, त्यामुळे आपल्याला दिवाही ते ठेवून घ्यायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळदी कुंकू वाहून घेतल्यानंतर थोडेसे तुम्हाला अक्षता देखील व्हायच्या आहेत आणि एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यात अगोदर प्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याची पूजा झाल्यानंतर आपल्याला सुगडीची पूजा करायची आहे. आता सुगड पूजन म्हटलं की आपण अशा पद्धतीच्या सुगडी घेतलेल्या आहेत. आता आपण काळ्या किंवा चॉकलेटी रंगाच्या घेतो. आता ह्या सध्या माझ्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या घेतलेल्या आहेत, कारण ज्या सुगड आपण पूजतो त्या अजून मी घेतलेल्या नाहीत, कारण त्या पूजून आणतो आपण घरी. आणि कधीही सुगड आणताना घरामध्ये पूजून आणायच्या, म्हणजे जिथून आपण घेतो तिथून हळदी कुंकू, त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षता, तीळ, आपण हळदी कुंकू वगैरे लावून मगच घेऊन यायचं असतं. आता ही सुगड आहे समजा, आता तुम्ही जी सुगड आणणार आहात तिला अशा खालून वर असे 5 हळदीची व 5 कुंकवाची बोटे असे तुम्हाला खालून वरपर्यंत असे 5 ठिकाणी ओढायचे आहेत आणि मग तुम्हाला इथे ठेवायचे आहेत. आता तिथे ठेवण्या अगोदर तुम्हाला खाली तांदळाची रास घालायची आहे. बघा 5 ठिकाणी तुम्हाला तांदळाची रास घालायची आहे. तांदळाची रास घालून त्याच्यावरती आपल्याला सुगड पूजायची आहे. अशा पद्धतीने सुगड आपल्याला 5 ठिकाणी 5 आणि प्रत्येकावरती तुम्हाला हळदी कुंकवाची बोटे उठवायचीच आहेत. खालून वरती तुम्हाला हळदी कुंकवाची बोटे ओढायची आहेत. आता जसं की तुम्हाला मी सांगितलं, कोणाकोणाच्या घरी बारकी छोटेच असतात सुगड, कोणाकोणाच्या घरी एक मोठा असतो व बाकीचे 4 बारके असतात. तर माझ्याकडे एक मोठा असतो व 4 बारके असतात. सुगड तिथे ठेवल्यानंतर गणपती बाप्पाची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः म्हणत अभिषेक घालायचा आहे आणि नंतर गणपती बाप्पांना तुम्हाला इथे गणपती बाप्पांना स्थापित करून घ्यायचं आहे. तांदळाची रास घालायची आहे, त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. हळदी कुंकू टाकल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करायची आहे तुम्हाला आणि गणपती बाप्पांना गूळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः अशा पद्धतीने गणपती बाप्पांना गूळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा झाली, त्यांना दुर्वा वगैरे तुम्ही जास्वंदाचं फुल मिळालं तर ते देखील तुम्ही वाहू शकता. सुगड मांडलेले आहेत. गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर मग सुगड मांडायचे आहे.
सुगड मांडल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या आपण वस्तू घेतलेल्या आहेत, जसं की तुम्हाला मी या वस्तू सांगितल्या, आता याच्यामध्ये शेंगा, बोर, ऊस देखील असतो. आता आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते आपण घेतलेलं आहे, ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर सगळ्यामध्ये थोडं थोडं तुम्हाला तीळ टाकायचं आहे. तीळ टाकल्यानंतर या ज्या पावट्याच्या शेंगा आहेत त्या देखील तुम्हाला टाकायच्या आहेत. प्रत्येकामध्ये थोडे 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 तुम्हाला पावट्याच्या शेंगा देखील टाकायच्या आहेत. नंतर हा वटाणे आहेत, वटाण्याच्या शेंगा देखील तुम्हाला प्रत्येकामध्ये एक एक टाकायच्या आहेत. म्हणजे जे आपण भाज्या घेतलेल्या आहेत अर्थात त्या सगळ्या थोड्या थोड्या तुम्हाला याच्यामध्ये टाकायच्या आहेत. घेवड्याच्या शेंगा आहेत या. नंतर तुम्हाला गाजर, ऊस, बोर, शेंगा हे सगळं देखील तुम्हाला याच्यामध्ये एक एक टाकायचं आहे. हे तिळगुळ आहेत, तिळगुळ देखील थोडे थोडे टाकायचे आहेत. तिळगुळ टाकल्यानंतर तुम्हाला सुगडीवरती अजून एकदा तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. विधिवत व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. आणि नंतर तुम्हाला प्रत्येक सुगडीला एक एक फूल अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सुगडीवरती देखील फूल ठेवायचं आहे किंवा तुम्ही असं खालच्या साईडला जरी ठेवलं तरी देखील चालणार आहे. सुगडची पूजा झाल्यानंतर तुम्हाला जे आपले विडे आहेत, ज्यांचा विडा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. आता माझा 2 पानाचा एक विडा असा आहे, तर 2 पानाचा एक विडा मी तिथे ठेवणार. अशा पद्धतीने 5 आहेत तर 5 मी 2 पानाचा एक विडा असे 5 मी व्यवस्थित ठेवून घेणार आहे. 5 विड्यांवरती प्रत्येकावरती एक एक हळकुंड, नंतर एक एक खारीक, सुपारी, नंतर वेलदोडा, नंतर लवंग आणि वेलदोडे. अशा पद्धतीने या 5 वस्तू आहेत. या 5 वस्तू तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या इथे जशी सुगड पुजतात त्या पद्धतीने ठेवायची.
यासोबत आमच्यात एक ऊसाची कानकी आणि एक गाजर अख्खं अशा पद्धतीने प्रत्येकीकडे 5 गाजर आणि एक एक ऊस अशा पद्धतीने देखील ठेवतात. पण आता ऊस अवेलेबल नाहीये म्हणून मी ऊस ठेवलेला नाही आणि गाजर तुम्हाला मी ठेवून दाखवलेले नाहीये. तुमच्या पद्धतीने तुमच्यात जशा प्रकारे पुजतात त्या पद्धतीने तुम्ही पूजायचं आहे. नंतर आपण जे विडे मांडलेले आहेत त्यांना विधिवत हळदी कुंकू तुम्हाला वाहून घ्यायचं आहे. हळदी कुंकू वाहून घेतल्यानंतर प्रत्येक विड्याला एक एक फूल अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने फुलं वाहून घ्यायची आहेत. आणि जो आपण तिळाचा तिळगुळ जे घेतले होते त्या तिळाचा आणि गुळाचा म्हणजे तिळगुळ आणि हे तीळ अशा पद्धतीने आपण हा देखील नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता ही झाली आपली पूजा. आणि नंतर आपण ज्या सवासणी येतात त्यांना त्यांच्या ओटीमध्ये देण्यासाठी देखील आपण वाण देत असतो. आपण जे वाण आणतो ते वाण तर देतोच, पण सगळ्यात खरा महत्वाचा वाण म्हणजे बघा आपण जे गाजर, तिळगुळ, पावटा, शेंगा, बोर जे सगळं घेतो, आता हे अख्खं अख्खं आहे, जे तुकडे करून असतात, सगळं मिक्स असतं, हे प्रत्येक सुहासनीच्या ओटीमध्ये थोडं थोडं तुम्हाला द्यायचंच आहे. तुम्ही वाण काहीही द्या, मग भले वाटी द्या, तुम्ही जे वाण देता ते द्या, पण तुम्हाला हे थोडं थोडं ते जो मान आहे तो तुम्हाला द्यायचाच आहे. अशा पद्धतीने साधी सोपी आपली संक्रांतीची पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तुम्हाला पूजा मांडणी कशी वाटली आवर्जून नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि तुमच्या जवळ तुम्ही कशा पद्धतीने सुगड पुजता ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता जी पाचव्या नंबरची जे मोठं असतं त्याच्यावरती एक प्लेट ठेवतो, त्याच्यामध्ये काळे तीळ व गुलाल असतो आणि त्याने आपण एकमेकांना ववसत असतो. तर आता तुम्हाला मी असं दाखवलेलं आहे, तुमच्या ह्याच्यावरती एक छोटीशी प्लेट, त्याच्यामध्ये तीळ, काळे तीळ आणि गुलाल तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याने आपण ववसायचं असतं. अशा पद्धतीने आपण साधी सोपी सुगड पूजन करून घ्यायची आहे. आणि जो आपण पूर्णाचा नैवेद्य केलेला आहे तो पूर्णाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. पूर्णाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ववसून आल्यानंतर हळदी कुंकू जर तुम्ही करत असाल, ववसून आल्यानंतर ज्यांचे विडे वट्यामध्ये घेतात ते विडे वट्यात घ्यायचे आणि नंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. या दिवशी संक्रांती दिवशी आपण जोपर्यंत ववसून येत नाही तोपर्यंत उपवास पकडतात, म्हणजे आमच्याकडे तर पकडतात, तुमच्याकडे कशी पद्धत आहे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगायचं आहे. अशा रीतीने आपण पाहिलं साध्या सोप्या पद्धतीत सुगड पूजन शास्त्रोक्त व पारंपरिक पद्धतीने कसे करायचे. बघा, प्रत्येकाकडे सुगड पूजा करण्याची पद्धत जसं की मी सांगितलं वेगवेगळी असते. आता कोकणात म्हटलं तर सुगड पालथे घालून ठेवण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी सुगड दान करण्याची देखील प्रथा आहे. या दिवशी एकमेकांकडे जाऊन या काळात सवाष्ण महिला वाण देखील लुटत असतात. आता वाण कोणतं, जसं की मी तुम्हाला सांगितलं, ज्या वस्तू आपण ज्या भाज्या वापरलेल्या आहेत ते वाण लुटत असतात. आता कोल्हापूरला तर या दिवशी देवीची संपूर्ण अलंकार पूजा बांधलेली असते. काही ठिकाणी तिळाच्या तेलाचे दिवे लावण्याची देखील पद्धत आहे. तिळाचे पीक इतर धान्यांपेक्षा कितीतरी अधिक येते, त्यामुळे तिळाला संतती वृद्धीचे प्रतीकही मानले गेलेले आहे.
आता धनधान्याचे प्रतीक म्हणून यात विविध साहित्य आपण भरतो, जे आता आपण पाहिलेलं आहे. बघा, अशा रीतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सुगड पूजा कशा पद्धतीने करायची हे सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.